गणपती बाप्पा म्हटलं की आपसुकच आपल्या मुखातून मोरया हे शब्द बाहेर पडतात. मात्र वातावरण मंगलमय करण्याबरोबरच आपल्यामध्ये नवचैतन्य निर्माण करणारा बाप्पांचा असा केला जाणारा जयघोष केवळ एक वाक्य नाहीये, तर या जयघोषाची एक कहाणी आहे. काय आहे ती कथा, पाहणार आहोत या विशेष रिपोर्टमधून. पिंपरी चिंचवड आज उद्योगनगरी म्हणून ओळखलं जाणारं हे शहर तीर्थक्षेत्र देहू आणि आळंदीच्या मध्यस्थानी वसलंय. कधीकाळी धार्मिक अधिष्ठान म्हणूनही ते प्रसिद्ध होतं. त्यामुळे या शहरातून वाहणाऱ्या पवना नदीच्या तीरावर सुमारे तेराव्या शतकात एक महान साधू होऊन गेले, ज्यांचं नाव होतं मोरया गोसावी. सुरुवातीला या मंगलमूर्ती वाड्यातील ह्या कोठारेश्वर गणेशाची आराधना करणाऱ्या मोरया गोसावी यांनी आपलं धार्मिक कार्य प्रारंभ केलं आणि पुढे गोसावी करत असलेल्या कठोर तपश्चर्येवर पार्वती पुत्र गणपती प्रसन्न झाले आणि माझा जयघोष तुझ्या नावाशिवाय कधीच पूर्ण होणार नसल्याचं त्यांनी वरदान दिलं. तेव्हापासून गणपती बाप्पा मोरया म्हणण्याची परंपरा पडली, जी आजही कायम आहे. आपलं धार्मिक कार्य करून मोरया गोसावी यांनी सन पंधराशे एकसष्ट मध्ये वयाच्या एकशे शहाऐंशीव्या वर्षी इथे संजीवन समाधी घेतली. तेव्हापासून हे स्थळ गणेश भक्तांसाठी धार्मिक अधिष्ठान झालंय. मोरया गोसावीनंतर त्यांच्या इतर सात शिष्यांनी इथे समाधी घेतली. त्या सर्वांची समाधी मंदिरं आहेत आणि विशेष म्हणजे ही मंदिरं वास्तुकलेचा अजोड असा उत्तम नमुना आहे, कारण अतिप्राचीन बांधकामांचा अजोड नमुना आहे. तर दुसरीकडे पेशवेकालीन वाडा देखील सुस्थितीत आहे. चिंचवडमधील गोसावींच्या मंदिरातील श्रींचं दर्शन घेतलं तर अष्टविनायक दर्शनही घडतं, अशी इथली आख्यायिका आहे.
गणेश उत्सव सर्वत्र चालू आहे, तर मोरया गोसावीबद्दल आपण काय माहिती द्याल?
मंगलमूर्ती मोरया गणेश संप्रदाय गणप गाणपत्य घराण्यातील अत्यंत गणेश भक्त मोरया गोसावी. मोरया गोसावींचा जन्म का मोरगाव येथे झाला, पवळी येथे झाला. व त्यांचे वडील वामन भट हे ॲक्च्युली शाळीग्राम, त्यांचा मग जुना आडनाव शाळीग्राम. वामन भट जे होते ते कर्नाटका स्टेटमधले होते. त्यांना पुत्रप्राप्ती होत नव्हती, म्हणून मग त्यांनी येऊन मयुरेश्वराची आराधना केली. मयुरेश्वराची आराधना कर आराधना करताना मयुरेश्वर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी सांगितले की बाबा मला पुत्र म्हणजे हे होत नाही आहे, तर मग हे करायचं. म्हणून मग त्यांनी सांगितले तुझ्या गणेश भक्तीवरती मी प्रसन्न होऊन मीच तुझ्या पोटी येतो. म्हणून मग तसंच मोरया गोसावींचं हे झालं, मोरया गोसावी हे झाले, जन्म झाला त्यांचा. नंतर मग मोरया गोसावींनी अष्टविनायक यात्रा सुरू केली, बाकीचे हे सुरू केलं. ते गणेश यात्रा करत असताना त्यांना गुरुची हे लागली, गुरु शोधावा, गुरु गुरुप्राप्तीसाठी ते फिरत होते. तसं प्राप्त करत असताना ते करा नदी आपल्या इथे केजुबाई देऊळच्या देवळाच्या इथे येऊन भक्ती करत होते. नंतर जसं जसं वय झालं तसं तसं ते दर चतुर्थीला दर विनायकी चतुर्थीला ते मोरगावला पायीवारी करत पायीवारी करत असताना जसं जसं वय झालं तसं तसं त्यांना जमत नव्हतं. मग त्यांनी मयुरेश्वराची आराधना करून आराधना केली. त्या मयुरेश्वर प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की आता तुझं वय झालं, तू येऊ नको, मीच तुझ्याबरोबर चिंचवडला येतो. म्हणून असं करताना दुसऱ्या दिवशी अर्घ्य देताना करा नदीमध्ये मंगल मयुरेश्वरांनी तांदळा रूपात त्यांना दर्शन देऊन त्यांचे प्राप्त झाली तशी. म्हणजे तेच हा मंगलमूर्ती वाडा जो आपण आता पाठीमागं बघतोय तो मंगलमूर्ती, तिथं जो वरती सेंद्रिय कलेची मूर्ती दिसते आपल्याला ती मोरया गोसावी प्राप्त मंगलमूर्ती, जो तांदळा रूपात जो प्राप्त झाला तो. मग मोरया गोसावींनी त्यांची स्थापना या वाड्यामध्ये केली. या वाड्याला साडेतीनशे चा पाचशे ते साडेपाचशे वर्ष झालेली आहेत. पेशवेकालीन वाडा आहे. मोरया गोसावींचं वास्तव्य या वाड्यात होतं. आणि ह्याला अशी एक आख्यायिका आहे आपल्याकडे की वा मंगलमूर्ती मोरया का म्हणतात, तर मोरयाची जी भक्ती आहे ती बघून गणेश प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की तुला काय पाहिजे ते वर माग. ते करत असताना मोरया गणपतींनी सांगितलं मला काही नको, मी खूप म्हणजे तू प्रसन्न झाला हेच मला खूप आहे. त्यामुळे नाही, तर मग त्यांनी सांगितलं की मंगलमूर मा नंतर गणपतीने सांगितले माझ्यानंतर तुझं नाव जोडलं जाईल, म्हणून आपण जे म्हणतो मंगलमूर्ती मोरया, तो हा मोरया गोसावी. जे खाली मोरया गोसावींची संजीवन समाधी चारशे बासष्ट वर्ष झाले घेऊन.
कसे पडले? तर दर महिन्याला मोरया गोसावी मोरगावला जात होते. तर मोरगावला जात असताना प्रसन्न होऊन मयुरेश्वरांनी त्यांना सांगितले की माझ्या नावापुढे तुझा गजर होईल. त्यामुळे मंगलमूर्ती मोरया असे नाव पडले.
मोरया गोसावी जेव्हा चिंचवडला आले तेव्हा त्यांनी कोठारेश्वराची स्थापना केली आणि ते कोठारेश्वराची आराधना करत होते आणि पायी वारी ते विनायकी चतुर्थीला मोरगावला जाऊन करत होते. परंतु त्यांचं जसजसं वय झाले तसतसं त्यांना चालत वारी करणं होत नव्हतं. तर एकदा मयुरेश्वरांनी त्यांना दृष्टांत दिला की तू इथे येण्यापेक्षा मीच तुझ्याकडे येईन, तर तू इकडे येत जाऊ नकोस. आणि तेव्हा जेव्हा ते कऱ्हा नदीत स्नान करत होते तेव्हा त्यांच्या हातात तांदळा प्राप्त झाला. तो तांदळा इथे चिंचवडला मंगलमूर्ती वाड्यात स्थापन केलेला आहे आणि तो तांदळा घेऊन मोरया गोसावी भाद्रपदेला आणि माघीत दोन वेळा मोरगावला पायी वारी क करायला लागले. त्याप्रमाणेच ती परंपरा पुढे चालू आहे की अजूनही एवढी वर्ष झाली तरी भाद्रपदी आणि माघी अशा दोन यात्रा मंगलमूर्ती मयुरेश्वराला भेटायला जातात.
अं, या वाड्याचं नाव मंगलमूर्ती वाडा कसं काय पडले?
नाही, इथे मंगलमूर्तींची स्थापना झाली म्हणून ह्याला मंगलमूर्ती वाडाच म्हणतात.